आपण पाहत आहात Satyadarshan News.
श्रीरामाच्या आगमनाची तयारी, बाजारपेठ झाले प्रकाशमय भगवे. प्रभू श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याची देशभर जल्लोषात तयारी सुरू असून सोलापूर शहरातील कापड मार्केट असलेल्या फलटण गल्लीत व्यापाऱ्यांनी यंदाच्या दिनदर्शिकेतील पहिल्या दिवाळीची मोठ्या उत्साहात प्रभू श्रीराम आगमनाची तयारी भगव्या पताके लावून 2 दिवस पूर्व बाजारपेठ भगवी केली आहे. सदर परिसर प्रकाशमय व्हावे यासाठी स्थानिक कर्तव्यदक्ष माननीय नगरसेवक विनायक विटकर यांनी पाहणी करून संबंधित विद्युत कर्मचाऱ्यांना सूचना करीत सदर परिसर लाईटच्या साहाय्याने प्रकाशमय करण्यास सांगितले. धार्मिक पद्धतीने प्रभू श्रीरामाच्या आगमन दिन मोठ्या उत्साहात व्यापारी वर्ग दिवाळीप्रमाणे साजरा करीत आहेत. कापडावर प्रभू श्रीराम मंदिर चित्र रेखाटलेले भिंतीवर लावण्यासाठी कापडावरील रेखाचित्र रामभक्तांना वाटप करीत आहेत. सदर प्रसंगी श्यामसुंदर बिहाणी, गिरीश दरगड, राजू दरगड, जितेंद्र बलडोटा, दामोदर बिहाणी आदींसह व्यापारी वर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.